साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरण आणि नवीन पुतळा बसविण्यासाठी महानगरपालिका नाशिक यांच्याकडून दिरंगाई होत असल्यानं सकल मातंग समाजातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. कालिदास कला मंदिर समोर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळा असून मागील काही वर्षांपूर्वी सदरच्या पुतळ्यावर झाड पडून नुकसान झालं होतं. संदर्भात पत्रव्यवहार करून नवीन पुतळा धुळे येथे महानगरपालिका नाशिक यांच्या वतीने तयार करण्यात आला. मात्र महानगरपालिका यांच्या वतीनं हा पुतळा बसविलेला नाही. सुशोभीकरणाच्या कामालाही सुरुवात झाली नाहीये. परंतु महानगरपालिका प्रशासन यांच्याकडून नवीन पुतळा बसविण्यासाठी कुठलीही कारवाई होत नाही, म्हणून दिनांक दहा जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात येणार आहेत. या निवेदन देण्यासाठी अशोक साठे, गोपाळ बस्ते, संतोष शेळके, दिनकर लांडगे, ज्ञानेश्वर काळे, संजय गालफाडे, भारत जाधव, बबन गायकवाड, अनिल निर्भवणे, संतोष वाघमारे, गणेश इस्ते आदी उपस्थित होते.
ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय साहेब आपलं जिल्हाधिकारी साहेबांच्या नावाने समाजाच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं आहे. वारंवार मातंग समाजाच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासंदर्भात तक्रार करून देखील मागील काही वर्षापूर्वी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यावरती फांटी पडली आणि त्याच्यामुळं पुतळ्याचं नुकसान झालं. तर मागणी करून तो पुतळा नवीन बनवण्यात आला आहे, परंतु नवीन बनवलेला पुतळा अजून आहे त्या ठिकाणी बसवण्यात आला नाही. वारंवार पत्रव्यवहार करून लेखी तोंडी भेटी घेऊन अधिकाऱ्यांनी कुठल्याही महानगरपालिकेच्या अजूनपर्यंत त्या गोष्टीला प्रगती दिली नाही. म्हणून शेवटी समाजाच्या वतीने असं ठरवण्यात आलं आहे की येत्या दहा तारखेला दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समाजाच्या वतीने एक भव्य असं निदर्शन आंदोलन करण्यात येणार आहे. जर याहून निदर्शनानंतरही महानगरपालिकेने कुठली कारवाई केली नाही तर भविष्यात मोठ्या स्वरूपात एक उग्र असं आंदोलन पूर्ण जिल्हाभर मातंग समाजाच्या वतीने करण्यात येईल, याची प्रशासनाने दखल घ्यावी.
मातंग समाजाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे. त्या निवेदनामध्ये असं म्हटलेलं आहे, गेल्या अनेक वर्षापासून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्या ठिकाणी जुना पुतळा आहे तिथे नवीन पुतळा बसवण्यात यावा, कारण तो पुतळा जो जुना पुतळा आहे तो का बऱ्याच ठिकाणी तुटलेला आहे आणि तो दुरुस्त करावा, बदलून द्यावा अशी मातंग समाजाची मागणी होती. आणि आज नवीन भव्य दिव्य एक पुतळा हा धुळे जिल्ह्यामध्ये तयार झालेला आहे. परंतु माननीय महानगरपालिकेचे आयुक्त व त्यांचे प्रशासनिक कार्य कार्यालय हे पूर्णपणे दुर्लक्ष करून मातंग समाजावर हे अन्याय करीत आहे. मी म्हणतो, आपण जर मातंग समाजाने मातंग समाजाला न्याय नाही दिला तर हे पुढील भव्य दिव्य मोठ्या प्रमाणात हे उग्र स्वरूपाच्या माध्यमातून जरण्या धन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, नाशिक.